नमस्कार. महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाड्यात ज्या घटना घडतायत त्या घटनांचं कसंच समर्थन करता येत नाही अथवा त्या घटनांच्या बाबत सकारात्मक काहीच बोलता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी सगळ्या घटनांचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतोय, पण मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात घडलेल्या घटनांचा सुसंगत अभ्यास केल्यावरती आपल्या काही गोष्टी लक्षात येतील. हा मराठवाड्याचं निमित्त करून महाराष्ट्र पेटविण्याचा प्रयत्न आहे. अर्थात ज्या परिसरामध्ये या घटना घडतायत तोच परिसर चालू असलेल्या आंदोलनाचं केंद्रस्थान आहे हे सुद्धा विसरून चालणार नाही. मी अगदी सुरुवातीला बोलतोय केजच्या घटनेविषयी. केज केजमधल्या मस्साजोग गावात जिथे पोहे छान मिळतात त्या गावातल्या सरपंचांना अपहरण करून मारल्या गेल्या. अपहरण करून त्यांचा खून झाल्यानंतर हा जातीय द्वेष आहे, राजकीय वैर आहे अशा अर्थाने या घटनांना मांडल्या गेलं. सगळ्यात पहिल्यांदा मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे, यात जात, राजकारण यापेक्षाही खंडणी, वसुली हा प्रकार खूप गंभीर आहे. बीड, धाराशिव, सोलापूर, नगर या जिल्ह्यांच्या सीमारेषेवरती वेगवेगळ्या ठिकाणी वेंडमिल म्हणजे पवनचक्क्या उभारणीचं काम चालू आहे आणि ही पवनचक्कातून मिळणारी ऊर्जा महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करेल की नाही याबाबत येणारा काळ ठरवेल, पण या उभा करण्यात जी वसुली केली जाते, जी खंडणी घेतली जाते त्यात मात्र अनेकांचं चांगभलं होऊन चाललंय. आणि खरं तर हा खंडणीचा विषय मुळातच त्रासदायक ठरतोय तिथल्या राजकारण्यांच्या मध्ये. तिथे राजकारणाच्या आडून खंडणी घेणारी माणसं इतक्या मोठ्या प्रमाणावर वसुली करतायत की यात कोणी आडवं आलं तर त्याला संपवायचं हा धोरण राबवलं जात आहे. अर्थात ज्यांचं आरोपी म्हणून आत्ता नाव पुढे आलंय किंवा जे या कृतीमध्ये सहभागी आहेत त्यांनाही याआधी असंच पळवून नेऊन मारल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. म्हणजे हे वैर राजकीय नाही तर एखाद्या उद्योजकाकडून, व्यापाऱ्याकडून किती खंडणी घेता येईल आणि कोण जास्त घेईल, तो अधिकार कोणाचा यावरचा वाद आहे. अर्थात ज्या ज्या राजकीय पक्षाचे पुढारी याच्यामध्ये सहभागी असतील त्या त्या सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. उलट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं असं सांगणं आहे, यापूर्वीही धाराशिव जिल्ह्यातील अशा काही घटना आपल्या समोर आलेल्या होत्या, पण केवळ काम करायचं आहे म्हणून कंत्राटदार गप्प बसत असतो. त्यामुळं या घटनांच्याकडं जातीय अंगाने बघण्यापेक्षा खंडणी वसुलीतील वाद या अंगाने बघणं जास्त आवश्यक आहे. अर्थात हे प्रकरण पेटवायला, हे प्रकरण भडकवायला जी माणसं जात असतात त्याला जातीचा आधार देत असतात, तिथेही काही घडतंय ते सुद्धा मला तुम्हाला दाखवायचं आहे. मी घटना सांगतोय अंबडची.
जालना जिल्ह्यातलं अंबड हे गाव, म्हणजे जे पूर्वी राज्याचे माजी मंत्री राजेश टोपे यांचा मतदारसंघ होता, जो बदलला, पुढे घनसावंगी झाला, पण राजेश टोपेंचं सत्ता साम्राज्य ज्या भागामध्ये आहे तो अंबडचा परिसर. अर्थात अंतरवली सराटी देखील अंबडपासून खूपच जवळ आहे. या अंबडमध्ये एका शाळकरी मुलीचा मृत्यू झाला, अल्पवयीन मुलगी, तिचा मृत्यू झाला आणि या मृत्यूचं कारण तिची छेडछाड आहे. इंस्टाग्रामवर ओळख करायची आणि इंस्टाग्रामची ओळख झाल्यानंतर तिचे काही व्हिडिओज घ्यायचे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून बदनाम करायचं, हा तो प्रकार. यातल्या एका आरोपीचं नाव उघडपणे घेण्यात आलंय आणि तो आरोपी आहे सोहम. मी तुम्हाला त्याचं इंस्टाग्राम I D सुद्धा दाखवतोय, त्याचं नाव आहे सोहम. आता या सोहमच्या वडिलांचं नाव आहे बळीराम आणि हे बळीराम कोण आहेत आता एक फोटो दाखवतोय, तो बघून घ्या. या फोटोत ते सोहमचे वडील कोणासोबत दिसतायत हे तुमच्या लक्षात येईल. अर्थात लगेच मी केज सारख्या निष्कर्षावर येणार नाही, यात राजकीय सहभाग आहे असं म्हणणार नाही, पण एका राजकारण्यासोबत उत्तम संबंध असले की कसं होतं याचं हे उदाहरण आहे. ज्या मुलीचा मृत्यू झालाय ना, ती मुलगी सुद्धा मराठा आहे, मराठाच आहे. ज्याच्यामुळं तिला मरावं लागलंय ना, तो सोहम सुद्धा मराठाच आहे. पण जितका जितका रोष केजच्या प्रकरणामध्ये, मस्साजोगच्या प्रकरणामध्ये आपल्याला दिसतो, तितक्याच तीव्रतेनं, म्हणजे मला त्या आंदोलकांनाही प्रश्न विचारायचे आहेत जे घनसावंगी तालुक्यातून जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या मस्साजोग गावामध्ये पोहोचून तिथे आंदोलन करू शकतात, ते पंचवीस किलोमीटर असलेल्या अंबडमध्ये जाऊन आपल्या समाजातल्या मुलीच्या रक्षणाकरता का धावू शकत नाहीत? मंडळी, अशी वाईट कृत्य करणारी माणसं ही कोण्या पक्षाची, कोण्या जातीची, पक्षाच्या जातीच्या सांगण्यावरून करत नसतात. या यांच्या कृत्याला, यांच्या वागण्याला राजकीय आधार मिळत असतो. ते मागे नाही का उत्तर प्रदेशामध्ये बच्चे है गलती कर देते है म्हणणारे नेते होते, तसं आपला माणूस म्हणून चूक करतो हे सांगणारी जिथे राजकारणी असतात ना, तिथे खरी गडबड होत असते.
या अंबडच्या घटनेतील मेलेली गेलेली पोरगी, तिच्या कुटुंबियावर झालेला आघात हा तेवढाच तीव्र आहे. माझ्या खरं तर पूर्ण सहवेदना त्या मुलीच्या परिवाराशी आहेत, पण राजकीय आश्रय असलेली अशी बांडगुळं थोडाफार त्रास पोरींना देऊन मरणाला भाग पाडतात, याकडं सुद्धा लक्ष वेधणं आवश्यक आहे. मराठवाड्यातील तिसरी घटना परभणीत घडली. परभणीमध्ये पुतळ्याच्या हातातलं संविधानातलं पुस्तक काढून घेण्याचा जो प्रकार घडला त्याच्यामध्ये एक मनोविकृत माणूस आहे असं सांगण्यात आलं. असेल, वेडाही असेल, काहीतरी सोपान पवार असं त्या माणसाचं नाव आहे आणि तो वेडा आहे, भोळसट आहे असं सांगण्यात आलं. असेल, तसंही असेल, कारण वेडी माणसंच ही असलं काम करत असतात. लोकांच्या मनात कुठलं वेड आहे सांगता येत नाही. कोणाच्या मनामध्ये जातीचं नाव काढून भांडण पसरवण्याचं वेड असतं, कोणाच्या मनामध्ये राजकीय पक्षाचं नाव घेऊन भांडण पसरवण्याचं वेड असतं. आणि हे सगळं सूत्रबद्ध पद्धतीनं का घडवलं जात आहे? परभणी, जालना, बीड या तीनच जिल्ह्यांमध्ये का वाद निर्माण केला जातोय? कारण हे एका आंदोलनाचं केंद्रस्थान आहे. जेव्हा आग लावलेली पेटत नसते तेव्हा त्यात फुंकर घालायची असते, पेट्रोल टाकायचं असतं. असा काही प्रकार कोणत्या लोकांच्याकडून होतोय का हे बघणं आवश्यक आहे. आणि जर तपासलं गेलं नाही तर अशा आगी नेहमीच लावल्या जातील हे लक्षात ठेवा. ही जी भांडणं होत आहेत ती विकृतीच्यातून होत आहेत. मला मिळणाऱ्या लाभातून खंडणीचा विषय होतोय, वाद होतोय. मला एखादी मुलगी पटली पाहिजे, फिरली पाहिजे या स्वार्थातून अंबडसारखा प्रकार होतोय. तर भांडण लागत कसं नाही म्हणून संविधानाचंच पुस्तक, ज्या संविधानाविषयी देशामध्ये बरंच चाललंय, तेच काढून घेऊन परभणी पेटविण्याचा प्रयत्न होतो. आणि या सगळ्यात एक समान धागा सापडतो, तो कोणता हे कळण्याइतके तुम्ही सुज्ञ आहात. सगळ्यांनाच उत्तम पद्धतीनं चांगलं ठाऊक आहे. अपेक्षा एवढीच आहे, महाराष्ट्र शांत आहे, शांत ठेवूया. नमस्कार.